श्री Swami Samarth. नमस्कार मंडळी, आपण रोज पूजापाठ करतो, देवाची भक्ती करतो, परंतु आपल्या घरामध्ये तरीही वादविवाद आणि आर्थिक तंगी चालू असते. आपली कोणतीही कामं होत नाहीत. सतत असं वाटतं की एखादं हाती घेतलेलं काम होता होता राहिलं, आपण मात्र वाट बघत राहतो. कोणत्याही कामात यश मिळत नाही. सतत कोणत्याही प्रकारच्या अडथळे निर्माण होतात. सतत कोणत्या ना कोणत्या कारणाने आपण अस्वस्थ असतो. आपल्याला सतत असं वाटतं की एवढी भक्ती करूनसुद्धा आपल्याला त्याचे योग्य फळ का मिळत नाही, नक्की आपल्याकडून काय चुकत आहे. त्यासाठी रोज हे कार्य केले पाहिजे नियमितपणे. कोणते तर जाणून घेऊया. त्याआधी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री Swami Samarth लिहायला विसरू नका. आपल्याला पुण्याची प्राप्ती होते, आपल्या समस्या हळूहळू दूर होऊ लागतात. मंदिरामध्ये एक कलश पाणी नेहमी योग्य प्रकारे ठेवले पाहिजे. आता घराच्या दिव्याबद्दल बोलूया. तांबे, लोखंड, पितळ, कांस्य, स्टील किंवा मातीचा दिवा ठेवावा. योग्य दिव्याची निवड न केल्यास घरात आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात. दिव्याच्या वातीची निवड महत्त्वाची आहे, कारण कच्चा कलावा योग्य आहे का की कापसाची वात किंवा सुती दोरा योग्य राहील. त्या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्याने पितृदोष, ग्रहदोष, कालसर्पदोष आणि गरिबी यासारख्या समस्या उद्भवू शकतात. मित्रांनो, जर तुम्ही या व्हिडिओमध्ये तुम्ही विचार करत असाल तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती आज पाहणार आहात आणि या उपायापासून तुम्ही वंचित राहू नका, कारण जीवनात प्रगती करण्यापासून मागे राहत असाल. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की मित्रांनो, जीवनात खूप काही प्रगती करायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून या व्हिडिओमध्ये सांगितलेले महत्त्वपूर्ण उपाय तुम्ही तुमच्या जीवनात अवलंबून शकता आणि तुमच्या जीवनात बदल, तुम्ही प्रगतीची कायापालट करू शकता. तुमच्या जीवनात आमूलाग्र बदल घडून येतील. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला विनंती आहे, जर तुम्हाला माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद हवा असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री Swami Samarth आणि जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. माता लक्ष्मी तुमच्या घरी धनाचा वर्षाव करेल. आता अनेक लोक हा प्रश्न विचारतात की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे. स्नानानंतर हे करावे किंवा स्नान न करता देखील आपण हे करू शकतो, आणि झाडू लावण्याआधी पाणी शिंपडावे की नंतर शिंपडावे. अजून एक प्रश्न जो अनेकांना पडतो तो म्हणजे मासिक पाळीच्या दरम्यान मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल की नाही.
आजच्या या व्हिडिओमध्ये याच प्रश्नांच्या उत्तरावर आधारित आपला हा व्हिडिओ आहे. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की घराच्या बाहेर आणि आतमध्ये दिवा लावण्याचे काय फायदे आहेत. विशेषतः त्या घराच्या बाहेर दिवा लावल्याने होणारे फायदे फार मोठे आहेत, जे तुम्हाला धनवान करू शकतात. भगवंताच्या पूजेमध्ये दिवा लावण्याला फारच महत्त्व आहे, हे सर्वांना माहिती आहे. देशी तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानलं जातं. तसेच तिळाच्या तेलाचा दिवाही लावला जातो. पूजा करण्याचा एकच हाच हेतू असतो की घराच्या आत आणि बाहेर दीप लावल्याने अनेक फायदे मिळतात. दिवा लावल्यानंतर केवळ सकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही, तर फारच मोठे फायदेही मिळतात. चला जाणून घेऊया. आपण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये श्री Swami Samarth नक्की लिहा. कारण पृथ्वीवरील अंधकार दूर होतो. घरात दिवा लावल्याने केवळ घरातील अंधकार दूर होत नाही, तर तो नकारात्मक ऊर्जाही बाहेर टाकतो. जेथे दिवा लावला जातो तेथे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आपोआपच भगवंताचे ही वास्तव्य असते. म्हणून संध्याकाळी होण्यापूर्वी दिवा लावणे शुभ मानले जाते. संध्याकाळ होण्यापूर्वी घरामध्ये दिवा लावणे अनिवार्य आहे. तेलाने जळणाऱ्या दिव्यात तो परिणाम विझल्यानंतर अर्धा तास टिकतो. देशी तुपाचा दिवा वातावरणात सुमारे चार तास सकारात्मकता टिकवतो. दिवा लावण्याचा वैज्ञानिक लाभ: जेव्हा घरात शुद्ध तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो तेव्हा त्यांच्या धुरामुळे घरातील वातावरणात शुद्धता येते. हा धूर दूषित वातावरण नष्ट करतो आणि वातावरणात शुद्धता बनवतो. घरामध्ये सुखसमृद्धीचा वास येतो. ज्या घरात भगवंतासमोर दीप लावला जातो तेथे माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. अशा घरात सुखसमृद्धीचा वास असतो. दिवा पूर्व दिशेला ठेवल्यास व्यक्तीला दीर्घायुष्य मिळते. उत्तर दिशेला ठेवल्यास धनसंपत्ता वाढते. आणि दिवा केवळ घरातील अंधकार दूर करत नाही, तर आपल्या जीवनालाही प्रकाशाच्या दिशेने घेऊन जातो. घरामध्ये दिवा लावल्याने आजार आसपास फिरकत नाहीत आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना चांगल्या आरोग्याचे लाभ मिळतात. विशेषतः जर दिव्यासोबत एक लवंग दिव्यात टाकल्याने तर त्यांचा परिणाम दुप्पट होतो. हे त्वचेशी संबंधित आजार दूर करण्यास मदत करतात, सकारात्मकता आकर्षित करते. हिंदू धर्मानुसार ज्या घरात सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावला जातो तो दिवा घरासाठी अत्यंत लाभदायक ठरतो. मंदिरात घंटी का वाजवली जाते? शंकराच्या मंदिरात घंटी वाजवण्याचे उद्देश काय आहे? टाळ्या का वाजवल्या जातात? शास्त्रानुसार जेव्हा तुम्ही मंदिरात किंवा घरात घंटी वाजवता तेव्हा शिव महापुराण, लिंगपुराण आणि विष्णुपुराणामध्ये म्हटलं जातं की जितकी तीर्थयात्रा होत आहे, जितक्या साधना केल्या जात आहेत, तिथे जप आणि तप केलं आहे, दाने दिली आहेत आणि सर्व पुण्यकर्माची फळं त्या क्षणी तुमच्या खात्यात जमा होतात. आता मंदिराच्या मंदिरात टाळ्या वाजवण्याचे महत्त्व समजून घ्या. जेव्हा लोक भजन करत असतात, साधना करत असतात, अभिषेक करत असतात असाल किंवा पूजेमध्ये मग्न असाल तेव्हा तीन वेळा टाळ्या वाजवल्याने त्यांची संपूर्ण पुण्य आपल्या खात्यात जमा होतात. त्यामुळे आपले भाग्य उजळते. ही महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये गरुड घंटीचा नाद करणे अत्यंत शुभ मानलं जातं. परंतु गरुड घंटी मुलांना खेळ म्हणून देऊ नये, कारण घंटीचा नाद करताना सर्वांचे पुण्य आपल्या पदरी पडते. घंटी वाजवण्याचा सर्वात शुभ वेळ म्हणजे सकाळी चार वाजल्यापासून ते दुपारी अकरा वाजेपर्यंत असतो, कारण हा काळ अत्यंत मंगलकारी असतो. याशिवाय संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत घरामध्ये घंटी वाजवली जाऊ शकते. रात्री बारा वाजल्यानंतर मंदिराचे पट बंद केले जातात, देवी देवता विश्रांती घेतात. त्यावेळी घंटी वाजवणे पुण्याऐवजी पापाचे कारण बनू शकते. आता जाणून घेऊया मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे. तर जर तुम्ही फक्त दरवाजावर पाणी अर्पण करत असाल तर लक्षात ठेवा, झोपण्यापूर्वी पाणी एका पात्रात भरून ठेवावे आणि तुम्ही कोणतेही पात्र वापरू शकता. गंगाजल उपलब्ध असेल तर ते थोड्या प्रमाणात त्या पाण्यामध्ये टाका आणि नंतर शुद्ध पाण्याचे पात्र भरा. तर गंगाजल नसेल तर फक्त शुद्ध पाणीसुद्धा पुरेसे आहे. हे पाण्याने भरलेले पात्र घराच्या स्वयंपाकघरात ठेवा आणि हे स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी सकाळी उठून हे पाणी मुख्य दरवाजावर किंवा वास्तुदोषाने त्रस्त असाल तर हा उपाय तुमच्या मदतीला येईल. स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाजावर शिंपडल्यास तुमच्या घरातील अडचणी दूर होऊ शकतात. हा उपाय केवळ वास्तुदोष आणि पितृदोष दूर करत नाही, तर तंत्रमंत्र आणि वाईट नजरेला प्रभावाला संपवण्यास मदत करतो. हा उपाय नियमित केल्यास घरामध्ये सुखसमृद्धी येते आणि आजारांपासून मुक्तता मिळते. सूर्योदयापूर्वी मुख्य दरवाजावर पाणी शिंपडले पाहिजे. जर सूर्योदयानंतर तुम्ही मुख्य दरवाजावर पाणी स्वच्छ शिंपडता तर काही हरकत नाही, परंतु विशेष सूर्योदयाच्या आधी शिंपडले पाहिजे. अनेक लोक विचारतात की हे पाणी शिंपडण्यापूर्वी स्नान करणे आवश्यक आहे का, तर की ना स्नान न करता हे पाणी शिंपडता येईल. सकाळी लवकर उठून सर्वप्रथम स्वयंपाकघरात जा, आधीच ठेवलेले पाणी घेऊन मुख्य दरवाजा उघडा आणि हे पाणी शिंपडा. तर तुम्ही हे पाणी आंघोळ न करताही शिंपडू शकता. पाणी शिंपडताना आपल्या पितरांचे आणि माता लक्ष्मीचे स्मरण नक्की करा. असे म्हणतात की सकाळी सकाळी माता लक्ष्मी प्रत्येक घराच्या दरवाजावर येतात आणि ज्या घराचे दरवाजे उघडे असतात आणि जिथे पाणी शिंपडले गेलेले असते तिथे माता लक्ष्मी प्रवेश करतात. पाणी शिंपडताना आपल्या मनात माता लक्ष्मीला लक्ष्मीला प्रार्थना करा की हे माता लक्ष्मी, कृपया माझ्या घरामध्ये आनंदाने प्रवेश करा. मी तुमच्या स्वागत तुमचे स्वागत करण्यास तयार आहे. त्यानंतर पित्राचे स्मरण करा, कारण घरात दाराच्या उंबरठ्याला पितरांचे स्थान समजले जाते, त्यांचे निवासस्थान मानले जाते. जेव्हा तुम्ही उंबरठ्यावर पाणी शिंपडता तेव्हा पित्र प्रसन्न होतात, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतात. स्नान करणे आवश्यक नाही. तुम्ही स्नान न करताही हे कार्य करू शकता. पाणी शिंपडण्याआधी झाडू लावावा की नंतर लावावा याचे उत्तर आहे की सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम पाणी शिंपडावे, त्यानंतर तुम्ही झाडू लावू शकता. सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्या हाताच्या तळव्याकडे पहा, माता लक्ष्मीचे स्मरण करा आणि पुढील मंत्रांचा उच्चार करा. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदं, प्रभाते करे दर्शनम. यानंतर दोन्ही हात जोडून देवी देवतांना प्रणाम करा. त्यानंतर हाताने पृथ्वीला स्पर्श करून प्रणाम करा. हळूवार आपले पाय जमिनीवर ठेवा आणि पृथ्वीचे आभार माना. मग स्वयंपाकघरातून पाणी घेऊन ते तुम्ही उंबरठ्यावरती शिंपडा. तर हे असं कार्य करायचं आहे. शिंपडल्यानंतर मुख्य दरवाजाची स्वच्छता करता येईल का? हो, तर तुम्ही अशी स्वच्छता करू शकता. स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाजावर शिंपडा आणि त्यानंतर अतिरिक्त पाणी घेऊन मुख्य दरवाजा चांगल्या प्रकारे झाडून किंवा पाण्याने धुवून पुसून घेऊ शकता. काही लोक विचारतात की जर फ्लॅट सिस्टीम असेल किंवा मग भाड्याचं घर असेल तर मग पाणी शिंपडणे किंवा दीपदान करणे हे कुठे करावे? कर याचे उत्तर आहे, जिथे तुम्ही राहता त्याच जागेच्या मुख्य दरवाजाला महत्त्व द्या. म्हणजे ज्या दरवाजावर तुम्ही नाव दिले आहे तिथेच पाणी शिंपडा आणि दीपदान करा. जर तुमच्याकडे एकच खोली असेल तर त्या खोलीच्या दरवाजाला मुख्य दरवाजा समजून तेथेच हा उपाय करा, कारण तुम्हाला त्याचा लाभ नक्कीच मिळेल. आणि आता पुढचा प्रश्न असा आहे की मासिक पाळीच्या काळात मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का आणि दीपदान करता येईल का? तर पाणी शिंपडण्यासाठी मासिक पाळीचा काही परिणाम होत नाही. तुम्ही दिवा लावणे हे कर्मकांड मात्र पूजेचा एक भाग आहे, तो शुद्धतेशिवाय करता येत नाही. याचा अर्थ असा आहे की मासिक पाळी संपल्यानंतरच दीपदान करावे. याशिवाय काही लोक विचारतात की मंदिरात पाणी ठेवणे आवश्यक आहे का आणि ठेवलेले पाणी काय करावे? तर शास्त्रानुसार घराच्या मंदिरात एक कलश पाणी ठेवणे खूप आवश्यक आहे, कारण आपण पाणी ही ऊर्जा साठवते. जेव्हा तुम्ही पूजा करता, मंत्र जपता किंवा देवाला प्रार्थना करता तेव्हा त्या सर्व ऊर्जेचा त्या पाण्यात समावेश होतो. याच कारणामुळे देवघरामध्ये किंवा मंदिरामध्ये पाणी ठेवणे आवश्यक आहे.
सकाळचे पूजेदरम्यान एक कलश पाणी मंदिरात ठेवा आणि दिवा लावा. हे अग्नी आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. पूजेनंतर या पाण्याचा उपभोग तुम्ही शुभ कार्यासाठी करा, जसे की झाडांना घाला किंवा घरात शिंपडा. सकाळच्या दरम्यान आपण मंदिरात पाणी ठेवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही पुन्हा पूजा करायला जातात तेव्हा सर्वप्रथम त्या पाण्याचा उपयोग करा. तुम्ही संपूर्ण घरात त्या पाण्याचा शिंपडाव करू शकता. हे पाणी तुमच्या घराला शुद्ध करते, कारण ते सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. त्यामुळे अनेक रोग दूर होतात आणि घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत नाही. जर तुम्ही नियमित पाणी या पाण्याचा शिंपडाव करत असाल तर तुमच्या घरातील समस्या हळूहळू संपू लागतात. काही वेळा लोक तक्रार करतात की औषधी प्रभाव ठरत नाही. अशा परिस्थितीत जर औषधासोबत रुग्णाला या पाण्याला पिण्यास दिले तर औषध लवकर परिणाम करू लागतात. त्याचप्रमाणे जर कुटुंबात सतत वाद होत असतील, भांडणे होत असतील तर तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्य हे पाणी थोडं थोडं करून पिऊ शकतात. तर त्यामुळे हळूहळू सकारात्मक विचारांचा प्रवाह सुरू होतो आणि घरामध्ये शांती आणि सामंजस्य निर्माण होते. जर तुमचा कोणताही व्यवसाय असेल, दुकान असेल तर या पाण्याचा थोडासा तुम्ही शिडकाव तेथेही करू शकता. तुम्हाला व्यवसायामध्ये यश मिळेल. मंदिरामध्ये पाणी का ठेवले जाते तर हे पाणी अमृतासमान मानले जाते आणि देवी देवतांसाठी विशेष महत्त्वाचे असते. मंदिरात एक कलश पाणी ठेवण्याचे इतकं महत्त्व आहे जितकं तुम्ही रोज अन्नग्रहण करता. जेव्हा आपण देवांची पूजा करतो तेव्हा तांबे किंवा पितळाच्या भांड्यात कलश पाणी ठेवल्याने ते पाणी अमृतासमान मानले जाते. आपल्या जीवनातील दुःख संपवण्यास मदत करते. जर एखाद्या व्यक्तीला देवाला दररोज नैवेद्य अर्पण करू शकत नसेल तर तो मंदिरामध्ये एक कलश पाणी ठेवू शकतो, ज्यामुळे त्याची पूजा पूर्ण होते, जेणेकरून देव ते पाणी स्वीकारू शकतील. हे पाणी प्रसादाच्या स्वरूपात दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही प्रसाद म्हणून ग्रह ग्रहण करू शकता. पण लक्षात ठेवा, मंदिरात ठेवलेले पाणी कधीही तुळशीला अर्पण करू नका. हे पाणी सर्व देवतांनी स्वीकारलेले असते. जर तुमच्या घरी फक्त बाळकृष्ण आणि राधाकृष्ण असेल तर तुम्ही त्याच्यासाठी पण एक कलश पाणी अर्पण करू शकत असाल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी ते पाणी तुळशीला अर्पण करू शकता. मंदिरात ठेवलेले पाणी दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी आपले डोळे धुण्यासाठी वापरावे. त्यामुळे डोळ्यांची दृष्टी सुधारते आणि डोळ्यांचे आजार देखील दूर होतात. शास्त्रानुसार जे लोक मंदिरात एक कलश पाणी भरून ठेवत नाहीत त्यांच्या घरात अकाळ पडतो, म्हणजेच घराची परिस्थिती बिघडते, कुटुंबामध्ये संकट येतात आणि गरिबीला सामोरे जावे लागते. तुम्ही इच्छित असल्यास एक कलश पाण्यात फूल वगैरे घालून देखील ठेवू शकता, जे खूप शुभ मन मानले जाते. मंदिरात ठेवलेल्या पाण्याचा आणखीन एक उपाय म्हणजे ते घराच्या स्वयंपाकासाठी किंवा पिण्यासाठी वापरले जाऊ शकते. पण हे पाणी तेव्हाच वापरावे जेव्हा लसूण किंवा कांद्याचा वापर होत नसेल, तर या पाण्याचा वापर स्वयंपाकासाठी करू नये. हे पाणी कुटुंबातील सर्व सदस्य थोड्या प्रमाणात पिऊ शकतात, म्हणजे उरलेले पाणी तुम्ही घरातील झाडांना घालू शकता. हे पाणी व्यर्थ जात नाही. याचे अनेक उपयोग आहेत. तर याच प्रकारे आपण त्याचा उपयोग केला तर आपल्या जीवनातील अडचणी सोडवू शकतो. पण खूप शक्तिशाली असते. आपल्या घराच्या मंदिरात ठेवलेल्या पाण्यात देवतांचे आशीर्वाद असतात, कारण ते नेहमी देवतांच्या जवळ असते. या पाण्यात सर्व सकारात्मक शक्ती समाविष्ट असते. जर आपण योग्य प्रकारे वापर केला तर आपल्या जीवनात सकारात्मक बदल जाणवू लागतात. याचा अर्थ असा की जर तुम्ही हे पाणी पिण्यासाठी किंवा स्वयंपाकासाठी किंवा मग घरात शिंपडण्यासाठी वापरत असाल तर त्यामुळे आपल्या घरात समस्या दूर होतात आणि जर कोणतेही कार्य नियमित केले गेले तर त्याचा फायदा नक्कीच होतो. मात्र कधी कधी केल्याने त्याचा परिणाम लगेच दिसणार नाही, पण तुम्ही जर हे कार्य नियमितपणे केले तर लवकरच फरक दिसून येतो. रोज या पाण्याने घरात तुम्ही शिडकाव करत असाल किंवा शिंपडत असाल तेव्हा घरातील थोडे थोडे पाणी प्यायला द्यायचे किंवा मग उरलेले पाणी झाडांना घालायचे किंवा दुकानात शिंपडायचे, तुमचा व्यवसाय वगैरे असेल तर मुलांच्या पुस्तकावर, तिजोरीवर शिंपडायचे. याचा तुम्हाला नक्कीच चमत्कार दिसेल. त्याचप्रमाणे ते पाणी स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी असेल तर त्याचे काही थेंब तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर ओता, म्हणजे टाका, ठेवा, शिंपडा. याचा फायदा लवकर दिसून येईल, पण हे आपल्या दिनचर्यामध्ये समावेश करावे लागेल, कारण दररोज हे कार्य करावे लागेल तेव्हा पूर्ण लाभ मिळतील. मंदिरात ठेवलेल्या पाण्यात कचरा पडणार नाही याची काळजी घ्यावी. यामुळे हे पाणी झाकून ठेवावे. गणपती बाप्पाचे ओम गणगणपते नमः हा मंत्र नक्की बोला. जसे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले आहे त्याचप्रमाणे समजून घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडा. घरामध्ये नेहमी पितळी दिवा, कापसाची किंवा कालव्याची वात लावा. कोणतेच दोष लागत नाहीत, उलट असे दोष कमी होत जातात आणि आपली कामे होऊ लागतात. जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला तुम्ही न सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्हाला प्रोत्साहित करा, कारण तुमच्या या प्रोत्साहनामुळे आणखी नवीन कंटेंट बनवण्याची आपल्याला इच्छा होते. तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री Swami Samarth.